ठरलं तर मग या मालिकेच्या अठरा मार्चच्या भागामध्ये सायली आता सुटण्यासाठी आपली खुर्ची हलवत हलवत खिडकीच्या साईडला घेऊन जात असते, पण तिकडे समोर उभा असलेला महिपती आणि सायली हे सगळेजण पाहत असतात आणि आता महिपती इकडे गुंडांना इशारा करतो. मग त्यातला एक गुंड सायलीच्या थोबाडीत देतो आणि सायलीला एका बाजूला आणून ठेवतो. महिपती, साक्षी आणि नागराज हे सगळं बघतात आणि तिकडून बाहेर पडतात. इकडे मात्र कल्पना, विमल सगळ्यांना चिंता वाटत असते. त्यावेळेला नाटकी प्रिया नाटक करत म्हणते, म्हणजे मला माहिती आहे तुम्हाला कुणालाही झोप येणार नाही, पण तरीसुद्धा आपल्याला झोपायला हवे की नको. म्हणजे एक काम करा पूर्णाजी, तू झोप जा, प्रताप मामा तू पण, कल्पना मी तू पण जा, मी थांबते, मी अर्जुन आल्यावरती मग न मग झोपेन. पूर्णाजी म्हणते, बाळा तू एकटी का जागी राहणार? यावरती प्रिया सांगते, माझं काही कर्तव्य आहे की नाही या घरावरती, तुम्ही सगळ्यांनी जाऊन झोपा, मी थांबते. अश्विन म्हणतो, अजिबात नाही, आम्ही इथे थांबणार आणि हे कर्तव्य म्हणून नाही, आमच्या मर्जीने आम्ही इथे थांबणार. यावरती प्रताप म्हणतो, मला काही थांबायला जमणार नाही, चल पूर्णाई तुला मी रूममध्ये सोडतो आणि मी सुद्धा झोपतो, मला सुद्धा खूप झोप येत आहे. असं म्हणत प्रताप आणि पूर्णाई कोणत्याही प्रकारची काळजी न बाळगता ताबडतोब आता मात्र रूममध्ये जायला निघतात. इकडे प्रिया आणि सायली दोघीजणी उभ्या असतात. कल्पना सांगत असते, काय झालं असेल, अर्जुनला सायली सापडली असेल का, मला तर काही कळतच नाहीये. तोपर्यंत आता इकडे अस्मिता म्हणते, वा तन्वी वा, म्हणजे काय डाव साधलास तू, खरं सांगायचं तर आज न तू कमालच केलीस एकदम, म्हणजे घरच्या सुनेचं कर्तव्य अगदी पार पाडलेलं आहेस. आता अर्जुन आला ना की त्याच्यासमोर पण अशीच नाटकं कर, त्याला सुद्धा सायलीची आठवण न येता फक्त तुझा आणि तुझाच तो विचार करत असला पाहिजे असंच बघ. इकडे आता चिडलेला महिपती बाहेर येतो आणि सानकन एक साक्षीच्या थोबाडीत लावून देतो. नागराज म्हणतो, काय करतोयस, आपल्याच लेकीला का मारतोयस? यावरती चिडलेला महिपती म्हणतो, मग काय, दोन तास दोन तास काय मी जरासा बाहेर गेलो तर तर इथे ह्यांनी हा गोंधळ करून ठेवला. यावरती साक्षी म्हणते, जर आपल्याला अर्जुनला समजलं असतं तर त्याने आपल्याला मारून टाकलं असतं, ते एक वेळ परवडलं असतं, पण तो आपल्याला मारून नाही टाकणार. त्याला समजलं पेनड्राईव्हचं सत्य, तो आपल्याला कोर्टामध्ये सगळ्यांच्या समोर उघडं करेल आणि म्हणून मी हे सगळं केलं. नागराज म्हणतो, मग आता आता काय तो आपल्याला सोडणार आहे असं तुला वाटतंय? असं म्हणत नागराज चिडलेला असतो. त्यावरती मात्र आता महिपती म्हणतो, मला नाही वाटत की आता तो आपल्याला सोडेल, हे सगळं आपण केलंय ना ते खूप चुकीचं केलंय. यावरती साक्षी म्हणते, नाही, पण आता या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे, अर्जुन आपल्यापर्यंत पोहोचलाच नाही पाहिजे.
यावरती महिपती म्हणतो, आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता त्या मुलीला संपवा. आणि हे माझे पंटर लोक, यांना पण अक्कल नाही, साक्षीला समजवायचं त्याऐवजी तिचीच बाजू घेत ती म्हणेल ते ऐकत गेले. असं म्हणत महिपती त्याच्या गुंडांना पण बेदम मार द्यायला लागतो. नागराज म्हणतो, तू शांत हो, शांत होऊन काय विचार करायचा तो कर. त्यावरती इकडे आता महिपती म्हणतो, विचार काय नाही, त्या सायलीला संपवायचं, ती जिवंत राहणं आपल्यासाठी खूप खूप धोक्याचं आहे आणि म्हणून आपल्याला तिला संपवायला पाहिजे. नागराज म्हणतो, तिला जर संपवलं ना तर एक गोष्ट लक्षात घे, ती प्रिया आपल्या डोक्यावरती मिऱ्या वाटेल. महिपती म्हणतो, मिऱ्या वाटेल म्हणजे काय? नागराज म्हणतो, हे बघ, ओरिजिनल सायली जिवंत आहे, म्हणजे ओरिजिनल तन्वी जिवंत आहे म्हणून ही एवढी ठीक आहे, नाहीतर नाहीतर तुला माहीत नाहीये ती किती आगाव आहे. आणि तितक्यात आपली आगावगिरी दाखवायला प्रियाचा फोन येतो आणि काय ग, माझे दोन लाख तर विसरली नाहीयेस ना? साक्षी म्हणते, अगं बाई तुझे दोन लाख देणार आहे मी, काय एवढं आहे तुझं? त्यावरती आता नागराज म्हणतो, बघितलं बघितलं, जर आपण ओरिजिनल तन्वीला मागितलं किंवा मारून टाकलं तर ही प्रिया आपल्याला सोडणार नाही, तुम्हाला गोष्टी कळतच नाहीयेत. असं म्हणत गोष्टीचं गांभीर्य आणि सायलीला न मारता तिला जिवंत ठेवणं हेच आपल्या फायद्याचं आहे हे नागराज दोघांना समजावून सांगतो आणि दोघांनाही ते पटतं. ज्या वेळेला इकडे आता अर्जुन आपल्या रूममध्ये बसलेला असतो. रूममध्ये अर्जुन बसला असताना त्याला सायलीची आठवण येत असते आणि सायली, मला तुम्हाला बघायचं आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे असं म्हणत ती आता तो आता रडत असतो. सायलीची अवस्था पण ती असते. अर्जुन सर, आपण भेटू ना कधीतरी, आपण पुन्हा भेट होईल ना नक्की, असं म्हणत सायली सुद्धा आता रडत असते. त्याच वेळेला आता मात्र सायलीच्या समोर अर्जुन आणि अर्जुनच्या समोर सायली येते आणि त्याच वेळेला दोघं जण एकमेकांशी बोलत असतात, एकमेकांच्या जुन्या आठवणी आठवत असतात. सायलीचा हात अर्जुन धरतो आणि म्हणतो, तुम्हाला माझी आठवण येते ना? मला माहिती आहे बरेच दिवसांचा आपला सहवास आहे आणि त्यामुळे तुम्हाला माझी आठवण येणं साहजिक आहे, पण तुम्ही काळजी करू नका, आपण पुन्हा भेटणार आहोत, लक्षात घ्या, गोष्टी ठीक होणार आहेत असं म्हणत अर्जुन सायलीला समजवत असतो. तीच अवस्था इकडे सुद्धा असते. सायली सुद्धा अर्जुनच्या आता मात्र समोर येऊन बसते आणि सर काय विचार करताय, कसलाही वाईट साईट विचार करू नका, कारण आपण पुन्हा भेटणार आहोत, पुन्हा पहिल्यासारखे भांडणार, पहिल्यासारखे आपण राहणार, काळजी करू नका असं म्हणत सायली अर्जुनला समजवत असते. आता मात्र अर्जुन विचार करतो, काहीही घडलं तरी मला सायलीला शोधायलाच पाहिजे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन उठतो आणि धावत पळत सायलीला शोधण्यासाठी बाहेर पडतो.
तोपर्यंत इकडे आता समोर पाहतो तर काय पाहतो तर इकडे महिपती आणि साक्षी ह्या दोघं जण सायलीला घेऊन एका ठिकाणी उभे असतात आणि काही गुंडांनी तिला घेरलेलं असतं. ती आता ओरडत असते, अर्जुन सर, अर्जुन सर वाचवा मला. अर्जुन आता सगळ्यात पहिले तिला वाचवण्यासाठी पुढे जाणार तर तितक्यात आता महिपती आणि साक्षी यांचे गुंड हातात बंदूक घेऊन सायलीवरती ताणतात आणि काही कळायच्या आत सायलीच्या डोक्यामध्ये बंदूक चालवली जाते. आता मात्र अर्जुन जोरात ओरडतो, सायली. आता हे अर्जुनचं स्वप्न असतं. स्वप्नातून जागा झालेला अर्जुन आता सकाळी सकाळी उठतो आणि सायलीला शोधायला बाहेर पडतो. इकडे सायली कानोसा घेत असते. सायलीला सगळ्या गोष्टी ऐकू येत असतात, पण हे महिपती आणि साक्षीला माहीत नसतं की सायली सगळं ऐकत आहे, म्हणून ते बिनधास्तपणे बोलायला लागतात. आणि आता मोठा प्लॅन महिपतीने केलेला असतो, म्हणजे सायलीला मारणं रिस्की आहे हे त्याला आता नागराजने समजवल्यामुळे महिपती पुढचा प्लॅन करतो. महिपती सांगतो, आत्ताच्या आत्ता हिला घेऊन राजस्थानला निघून जायचं, राजस्थानला न्यायचं, लुळी पांगळी करायची, मेली नाही पाहिजे, पण ती जगताना तिने कोणाला ओळखलं नाही पाहिजे, कोणाला भेटली नाही पाहिजे, इथपर्यंत परत आली नाही पाहिजे, अशी तिची अवस्था करून ठेवा, फक्त मरायला नको असं म्हणत तिला लुळी पांगळी करून काहीतरी तिचं करा ह्या सूचना देऊन आपल्या गुंडांना महिपती सायलीला पनवेलच्या बाहेर न्यायला सांगतो आणि पनवेलमध्ये ती दिसली नाही पाहिजे, राजस्थानला तडक न्या. सायली हे सगळं ऐकत असते. आपल्याला राजस्थानला नेऊन लुळी पांगळी करण्याचा प्लॅन स्वतः सायली महिपती आणि साक्षी यांच्या आवाजामध्ये ऐकते आणि हा मोठा पुरावा ठरणार असतो. तोपर्यंत साक्षी सांगत असते गुंडांना, इथून निघालात की थेट निघायचं, कुठेही थांबायचं नाहीये. या सगळ्या सूचना देऊन झाल्यावरती महिपती म्हणतो, हे बघ मी तिला आतमध्ये आणायला जातोय, तू ह्यांना बरोबर सांग. तोपर्यंत अर्जुन आता फोनवरती फोन करत असतो आणि कुठे काय आपल्याला क्लू मिळतोय का हे पाहण्यासाठी तो आता काही महत्त्वाचे फाईल वगैरे चाळत असतो. तोपर्यंत प्रिया येते आणि विचार करते, अर्जुन तू कितीही फोन कर, कितीही कॉन्टॅक्ट्स वापर, तुझी सायली तुला काही मिळणार नाही, सगळं हातातून निसटलेलं आहे, सगळं संपलेलं आहे. आणि नाटक करत कॉफी घेऊन ती अर्जुनच्या समोर येते. इकडे प्लॅन ठरतो त्याप्रमाणे महिपती सायलीला सोडवायला सांगतो आणि गुंडांना घेऊन तिला व्हॅनमध्ये बसवण्यासाठी येतच असतो. आणि इकडे साक्षी आपल्या माणसाला सांगत असते, इथून व्हॅन थेट निघाली ना की राजस्थानला, पनवेलमध्ये कुणालाही काहीही चहा वगैरे प्यायची तलब झाली तरी थांबायचं नाही असं म्हणत साक्षी आता इन्स्ट्रक्शन देत असताना मागून चैतन्य येतो आणि काय मॅडम तुम्हाला वेळ आहे की नाही माझ्यासाठी? साक्षी म्हणते तू?
चैतन्य म्हणतो, का भूत बघितल्यासारखी का घाबरलीस? पण साक्षीला हे कळत नसतं की चैतन्याने ती व्हॅन सुद्धा बघितलेली असते. साक्षी म्हणते, तू इथे काय करतोयस? नाही त्या म्हणजे कसं आहे, दरवेळेला मी तुला विचारते की तुला वेळ आहे की नाही, पण पण आज तू मला विचारतोयस, खरंच मला खूप आनंद झाला, ये इकडे, असं म्हणत ती चैतन्याला मिठी मारते आणि मागून येणाऱ्या सायलीला घेऊन गुंडांना आणि महिपतीला इशारा करते की जा जा. मग महिपती आल्या पावली पुन्हा एकदा मागे फिरतो आणि मग साक्षी चैतन्याला पाठवून देते. चैतन्य गेल्यावरती पुन्हा एकदा सायलीला ते गुंड व्हॅनमध्ये ठेवतात. इकडे प्रिया अर्जुनकडे आलेली असते आणि म्हणते, अर्जुन मला तुझी मनस्थिती समजते, मला कळतंय की तुझ्या जीवावरती किती आघात होत आहेत, तुला किती त्रास होतोय ते, पण एक लक्षात घे, वेळ कुणासाठी थांबत नाही ना, त्यामुळे वेळेप्रमाणे आपल्याला पुढे जावंच लागतं. तू स्वतःला त्रास करून किती घेशील? मी तुझ्यासाठी कॉफी आणली आहे. आणि कसं आहे ना, कधी कधी नियतीचा खेळ आपल्याला कळत नाही, त्यामुळे आपण नियतीच्या सोबत त्या प्रवाहासोबत वाहत जायचं असतं. आणि काय माहिती सायली तुला भेटेल की नाही, कदाचित सायलीची आणि तुझी त्या दिवशीची ही शेवटची भेट असेल, पुन्हा सायली तुझ्या आयुष्यात येईल की नाही, तू ही कॉफी घे बरं, असं म्हणत आता प्रिया नाटकीपणाचा आवणत उगाचच अर्जुनच्या पुढे पुढे करते. चिडलेला अर्जुन हातामधली कॉफी डायरेक्ट फेकून देतो आणि खबरदार खबरदार सायलीबद्दल एक उणापुरा शब्द बोलशील तर, हे बघ तुझं काय इंटेन्शन आहे ना मला चांगलं माहिती आहे, पण माझ्या वाटेला जात जाऊ नकोस. सायलीला मी परत आणणार आणि माझ्या आयुष्यात सायलीचं स्थान कोणीही घेऊ शकत नाही, खबरदार, असं म्हणत अर्जुन आता प्रियाला चांगलाच इशारा देतो आणि तिला खडसावतो. तोपर्यंत इकडे चैतन्य गेल्यावरती पुन्हा एकदा सायलीला घेऊन व्हॅनमध्ये रवानगी केली जाते. व्हॅनच्या डिक्कीमध्ये सायलीला ठेवलं जातं आणि आता गुंड व्हॅनमध्ये बसतात. साक्षी आणि महिपती हे दोघं जण मात्र आता इशारे देत असतात. तोपर्यंत इकडे अर्जुन आता मंदिरामध्ये सायलीला शोधायला निघतो. इकडे महिपती सांगत असतो, बघितलं वाईटातून कसं चांगलं होतं ना ते मला माहिती आहे. म्हणजे बघा आता ह्यांनी हिला किडनॅप केलं, चुकीचं केलं, पण पण आपल्याला हे केस आपल्या फायद्याची पडली. म्हणजे कसं आहे ना, या केसमध्ये आता सायलीला आपण कायमचं गायब केलं की अर्जुन वेडापेसा होईल, तिला राजस्थानला सोडून आलं, तिची स्मृतिभ्रंश झाला की अर्जुनला ती सापडणारच नाही. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला काय फायदा होईल कळतंय का? आपल्याला हा फायदा होणार आहे की अर्जुनचं वात्सल्य केसपासून लक्ष भटकेल, मग तो म्हातारडा थेरडा कायमचा त्या तिकडेच थांबून राहील आणि आपल्याला या केसमधून क्लीन चीट मिळेल. साक्षी म्हणते, हो अण्णा, हे सगळं आता असंच होणार आहे. आपल्याला या केसमधून क्लीन चिट हवी असेल तर आपल्याला हेच करावं लागेल, असं म्हणत आता यांचा वेगळाच डाव असतो. म्हणजे घडलेल्या गोष्टीतून चांगली गोष्ट कशी घडवायची आपल्यासाठी हा प्लॅन करत असताना त्यांना हे माहीत नसतं की या प्लॅनचे बारा वाजवायला अर्जुन तिकडे येणार असतो. फायनली सायलीला घेऊन राजस्थानला जाण्यासाठी व्हॅन निघते आणि अर्जुन मंदिराच्या दिशेने येतो. आज काहीही झालं तरी सायलीला शोधूनच राहायचं असा विचार करत अर्जुन आता मंदिरात यायला लागतो. तो मंदिरामध्ये गणपतीच्या येतो आणि काहीतरी मार्ग दाखव, मी सायलीशिवाय जिवंत राहू शकत नाही, जर मला सायली नाही भेटल्या तर माझा सुद्धा जीव मी संपवेन असं म्हणत घंटानाद करत अर्जुन आता गणपती बाप्पाच्या समोर असताना गणपती बाप्पाच अर्जुनला इशारा देतात. त्याच गणपती बाप्पाच्या मंदिराच्या इथून एक व्हॅन चाललेली असते आणि व्हॅनमध्ये सायलीला का कुणास ठाऊक त्या पॉइंटला आल्यावरती इथे अर्जुन सर आहेत असा भास होतो आणि नेमकं त्याच पॉइंटला हाताच्या साह्याने तोंडाला असलेला बोळा काढण्यामध्ये ती यशस्वी ठरते आणि अर्जुन सर, अर्जुन सर असं मोठ्याने ओरडायला लागते. अर्जुन तो आवाज ऐकतो आणि धावत जाऊन त्या गुंडांना बेदम मार देतो. गणपती बाप्पाने अर्जुनला इशारा दिलेला असतो. अर्जुन पाहतो त्या गुंडांना बेदम मार देतो आणि त्यांना पकडणार आणि त्यांच्याकडून काही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार, पण तोपर्यंत सायली सुटून अर्जुनला मिठी मारते आणि मग अर्जुन विरघळतो. या सगळ्यामध्ये सायली सुखरूप सापडली ना, या एका घटनेमुळे त्याचं लक्ष गुंडांकडे जात नाही. सायली मिळाली असते पण ते गुंड तावडीतून सुटलेले असतात. आता अर्जुन सायली मिळून पेन ड्राईव्ह कसा शोधणार, आता इकडे चैतन्याचे डोळे कसे उघडणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.